राज्यात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतीसह शेतकऱ्यांची घरं आणि पशुधनाचं मोठं नुकसान झालेलं आहे. त्यातच शेतकऱ्यांच्या कांद्याला आणि इतर शेतीमालाला बाजारभाव नसल्यानं शेतकरी अडचणीत सापडलाय. शेतीमालाला बाजारभाव मिळावा यासाठी मंचर इथे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वतीनं आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं कांद्याच्या माळा गळ्यात घालून आणि कांदे रस्त्यावर फेकून आंदोलन करण्यात आलं.
आज कांदा जो साठवणुकीत ठेवलेला आहे तो वखारीमध्ये, चाळीमध्ये तो कांदा सडून चाललेला आहे आणि लोकांना गेलेला खर्च देखील त्याच्यामध्ये निघणार नाहीत. तीच परिस्थिती टोमॅटोची आहेत, तीच इतर मालांची त्या ठिकाणी आहेत. सोयाबीनला गेले 4 वर्ष आज भाव नाहीत. आज जे सत्तेमध्ये आहेत, पाशा पटेल असेल, देवेंद्र फडणवीस असेल, हे सांगत होते की कापसाला भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, आम्ही 7-12 कोरा करू. आज आमचा त्यांना सवाल त्या ठिकाणी आहे की आज आमच्या या शेतकऱ्याच्या शेतमालाचं काय?
तुम्ही दिलेला कर्जमाफीचा शब्द तुम्ही का पूर्ण केला नाही? तुम्हाला आमचा सवाल आहे. तुम्ही जर कर्जमाफी जर आम्हाला देऊ शकत नसाल, तुम्ही त्या ठिकाणी जाताय, पूरग्रस्तांची पाहणी करताय, त्या ठिकाणी तुम्ही तुमचे फ्लेक्स लावताय आणि त्यांना ठिकाणी वाटताय. अरे आमचा शेतकरी त्या ठिकाणी लाखो त्या ठिकाणी पीक घेतोय, सोन्यासारखं पीक त्याच्यात ते जळून जातंय, वाहून जातंय आणि तुम्ही त्याची त्या ठिकाणी चेष्टा मस्करी करताय.